आमच्या गावात एक जुनी परंपरा होती, काळ्या ओव्या म्हणायची. असं म्हणतात, त्या ओव्या जर तुम्ही मध्यरात्री झोपायच्या आधी म्हणालात तर कोणीतरी ऐकतो. पण कोण हे कोणालाच ठाऊक नाही. माझ्या आजीने मला सांगितलं होतं, त्या ओव्या कधीही म्हणू नकोस रात्री, त्या देवाच्या नाहीत, त्या कोणा दुसऱ्याच्याच आहेत. मी तेव्हा हसले होते. पण एक रात्री मीच त्या ओव्या म्हटल्या. त्या रात्री वारा थांबला होता. अचानक दिवा आपोआप लुकलुकला आणि मी हलक्या आवाजात म्हणाले, काळी आई, काळी आई, घेऊन जा माझं दुःख सारी. अचानक दरवाजावर कुजबूज ऐकू आली आणि तिथून आवाज आला,
दुःख सारी घेऊन जाई.
मी घाबरून जोरात श्वास घेतला आणि थांबले आणि विचार केला, आवाज माझाच प्रतिध्वनी असेल. पण मग माझ्या पाठीवर कोणीतरी बोट ठेवलं, थंड गोठलेलं बोट. मी घाबरतच म्हणाले, कोण आहे तिकडे?" तेव्हा अनोळखी स्त्रीचा आवाज आला,
काळी ओवी म्हणणारी, तुझं आयुष्य आता माझं आहे.
मी किंचाळली आणि डोळ्यासमोर अंधार आला. त्या रात्रीनंतर मी पुन्हा कधीच झोपले नाही. ज्या आरशात मी चेहरा बघते तिथं माझ्या मागे अजूनही ती उभी असते, काळ्या ओव्या गात, अगदी मंद आवाजात.
काळी आई, काळी आई, घेऊन जा माझं दुःख सारी. <laughs>
कधी काळ्या ओव्या म्हणू नका, कारण त्या उत्तर देतात.